खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे, जर तुम्हाला तुमच्या घरासाठी नवीन नवीन भांड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आहे, कारण मी आज तुम्हाला अशा मार्केटमध्ये घेऊन चालली आहे, तुम्हाला होलसेल रेटमध्ये म्हणजे खूप कमी किमतीत तुम्हाला भांडी खरेदी करायची असतील, ती पण नवीन नवीन भांडी खरेदी करायची असतील तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर आहे बेल आयकॉन, ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मिळणार आहेत तुम्हाला होलसेल रेटमध्ये भांडी. तर यांच्याकडे भांड्यांचं रेट किंवा स्टीलची भांडी किंवा टोपं तुम्हाला हवी असतील अल्युमिनियमची, ते पण रिझनेबल रेटमध्ये आहे, तर होलसेल रेटमध्ये आहे. आणि हे फक्त संडेच्या मार्केटमध्ये हे दादा जे आहेत ते संडेच्या मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर यांचा लॉंग जो व्हिडिओ आहे मी बनवलेला आहे माझ्या दुसऱ्या चॅनलवर आणि तो तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच आयडिया येईल, कारण यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन येतं भांड्यांचं आणि तुम्हाला सगळ्या प्रकारची भांडी यांच्याकडे पाहायला मिळतील आणि रिझनेबल रेटमध्ये पाहायला मिळतील. तर हे फक्त संडेचं मार्केट आहे, नेरूळ मार्केट, गावदेवी मंदिराजवळ जे मार्केट भरतं. त्यानंतर दररोज वापरायच्या कढई वगैरे घ्यायच्या असतील तर स्टीलमध्ये घ्यायच्या असतील त्या पण यांच्याकडे कलेक्शन आहे. ज्या हँडलवाल्या स्टीलवाल्या कढई आहेत त्या रिझनेबल रेटमध्ये आहेत. विदाऊट हँडल पाहिजे असतील, त्यावर झाकणं पाहिजे असतील, ती पण तुम्हाला यांच्याकडे मिळून जातील. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.